नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, काल पाऊस पडला होता आणि आता आपण जातोय टाळ्या काढायला.
कुठं तिथं आहे ना पुढं?
हम्म आंब्यावर,
टाळ्या कुठं आहे तो प्रतीकलाच माहिती आहे, कारण त्यानंच बघितला आणि तो मग संकेतला सांगायला आलाय. तर जाऊया आपण, प्रतीक घेऊन जातोय आपल्याला, कुठं आहे तो बघूया.
त्या आंब्यावर आहे तिकडे.
तुझ्या आंब्यावर ना ह्या आता लागला तर त्याच्यावर ना
हम्म हम्म
तर फायनली आपण आलोय आपल्या टार्गेटच्या इथे.
चांगला आहे, झालाय तो.
हम्म
बघा मंडळी, तुम्हाला दिसतच असेल, हा आहे आपला टार्गेट. तर पाहूया कशा प्रकारे काढतोय.
जरासा दूर केलास ना
हम्म
तर हा सर्व आपले हत्यारे घेऊन तो खाली उतरतोय, त्यासाठी लागणारा पेंडा वगैरे घेऊन खाली जातोय तो.
जायला सांगतो
हम्म
पाहूया, मला वाटतं वरती चढूनच काढावा
मारण्यापेक्षा आता
वाला माणूस पाहिजे तिकडे.
लागेल.
मोबाईल तुझ्याकडे दिला.
माझ्याकडे आहे. तर तिकडे वरती चढणार.
साईड गेलास ना वरती, साईड गेलास ना परवा आंबा काढले होते.
हम्म हा काढलेलं सगळं काढलेलं.
हे आणाय पाहिजे ते मोठा आणाय.
तर फायनली पेंडा बांधून घेतलाय, आता आग लावतोय. आग लावून वरती जिथे आहे तिथपर्यंत घेऊन जावं लागेल पेंडा आपल्याला.
तिकडे साईडचं पडत नाहीत ना. चौकात पेटलाय काय? इजाला वाटतं.
नाही
तर अर्ध्या माशा गेल्यात आणि पेंडा पण विजलाय. तर पूर्ण माशा उठवण्याचा प्रयत्न करतोय, कारण थोड्या जरी असल्या तरी चावल्या तरी भारी पडणार आहे. म्हणून सर्व क्लिअर करण्याचा प्रयत्न करतोय.
मासक्या पडतात खाली होय ना.
त्याच्यानंतर भेटेल आपल्याला मध.
फायनली याचा पण गेम झालेला आहे.
तर फायनली आपण काढलेला आहे. त्याच्यामध्ये जास्त एवढी काय मध नाही, पण आहे, आपल्याला खायला भेटेल एवढे आहे.
बघूया किती मध भेटेल याच्यात. संकेत केलेला आहे गेम.